अध्यक्ष जय मल्हार मित्रांनो, काही दिवसावरच असेंब्लीचं इलेक्शन येऊन थोपलेलं आहे. मतदान कुणाला करायचं असे प्रश्न प्रत्येकाला पडायला सुरुवात झालेली आहे. काही जण मतदान कोणाला करायचं, कोणत्या पक्षाला करायचं याच्यावरती ठाम असतील. महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, तुमचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. रामोशी समाजातील काही नेते, काही मंडळी, काही व्यक्ती भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये सामील झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी पक्षाचा प्रचार करत आहेत. आता ते आपले नेते एखाद्या पक्षाचा प्रचार करतायत म्हणून आपण त्यांनाच, त्या पक्षालाच मतदान करायला पाहिजे असं काही नाही. प्रत्येकाला अधिकार दिलेले आहेत. तुम्ही तुमच्या मनानुसार, मतानुसार कोणालाही मतदान करू शकता. आता एखादा व्यक्ती एखाद्या पक्षामध्ये तेव्हाच सामील होतो जेव्हा त्याला वैयक्तिक स्वार्थाची गरज असते. आता असंही आपण म्हणू शकत नाही ते व्यक्ती त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी एखाद्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. ते समाजाचा विकास करण्यासाठी सुद्धा एखाद्या पक्षाचा पाठिंबा घेऊ शकतात किंवा एखाद्या पक्षामध्ये सामील होऊ शकतात. परंतु ज्या पक्षाचा ते प्रचार करतायत त्या पक्षाची विचारसारणी काय आहे हे प्रथमतः जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जर आपण भारतीय जनता पार्टी पक्षाचा विचार करायचा झालं तर भारतीय जनता पार्टी पक्ष RSSच्या विचारसारणीवर चालणारा आहे. RSSची विचारसारणी ही मनुस्मृतीला मानणारी आहे. त्यांचा संविधानाला विरोध आहे. RSSची विचारसारणी ही बहुजन विरोधक आहे आणि इतिहास याचा साक्षीदार आहे. RSSची विचारसारणी ही भारतीय तिरंग्याला विरोध करणारी आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टी पक्षातील नेते धर्म बचावचे नारे देतात आणि दुसरीकडे बहुजन वर्गाचं आरक्षण कमी कमी करतात. एकीकडे बहुजन वर्गाने शिकलं पाहिजे असे नारे देतात आणि दुसरीकडे महाराष्ट्रातील शाळेंचं किंवा देशातील शाळेंचं खाजगीकरण करतात. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना पण तुम्ही मतदान करताय तो व्यक्ती, तो उमेदवार तुमचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी तत्पर आहे का? त्याच्याकडे तुमचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी, तुमचा विकास करण्यासाठी काय प्लॅन आहेत का, याचा विचार करून मतदान करा. फक्त मंदिराच्या किंवा धर्माच्या नावावरती मतदान करू नका. जे पण तुम्हाला रोजगार मिळवून देतील, जो पण तुमचं उज्ज्वल भविष्य घडवतील अशा लोकांना, अशा पार्टीला मतदान करा. संविधानाचं संरक्षण करण्यासाठी मतदान करा. लोकशाही जोपासण्यासाठी मतदान करा. भारताला धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनवण्यासाठी मतदान करा. बहुजनाचा सन्मान करण्यासाठी, सन्मान वाढवण्यासाठी मतदान करा. गरिबांना श्रीमंत करण्यासाठी मतदान करा, ना की श्रीमंताला आणि श्रीमंत करण्यासाठी. शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी मतदान करा. महिलांच्या सुरक्षेसाठी मतदान करा. जो पण पक्ष या मुद्द्यावरती भर देतोय अशा पक्षाला मतदान करा. आणि हा राहिला प्रश्न मी कोणत्या पक्षाला मतदान करतोय याचा, आताचं भारतीय जनता पार्टीचं कार्य पाहता, त्यांची विचारसरणी पाहता भारतीय जनता पार्टी पक्षाला मतदान करण्याचं पाप मी कधीच करणार नाही. बाकी आप समजदार होई. धन्यवाद.